अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला अतिशय उच्च कोटीची अशी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा सांगणार आहे. कारण आपल्या बऱ्याच अशा समस्या असतात ज्यातून आपल्याला बाहेर पडायचं असतं. म्हणजे आपल्या घरातील असतील, नवरा बायकोमध्ये पटत नाही आहे, घरात सारखे कटकटी होत आहेत किंवा मग किती पण उपाय केले तरी काहीच फरक पडत नाही आहे, मुलं ऐकत नाही आहेत, हट्टीपणा करतायत, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही आहे, घरात सारखी नकारात्मकता असते किंवा मग निगेटिव्ह वाईब्स ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत येतात आणि कुठलंच चांगलं काम तुमच्या हातून होत नसेल किंवा मग घरात सतत भांडणं, कटकटी ह्या ज्या समस्या आहेत. त्याचप्रमाणे जर जॉबसंबंधी पण तुमच्या काही समस्या असतील, म्हणजे जॉबचं तुम्ही ट्राय करताय आणि मिळत नाही आहे, तुमच्या मनासारखा जॉब तुम्हाला मिळत नाही आहे किंवा मग बिझनेसमध्ये जर तुमच्या काही समस्या येत असतील, ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. आणि ही जी सेवा आहे ती जितकी विश्वासाने तुम्ही करणार आहात तितकीच प्रभावीपणे ती तुमच्यासाठी काम करणार आहे आणि तितक्याच अनंतपटीने तुम्हाला ह्याचं फळ देखील मिळेल आणि तुमची कामं जी आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतील. बघा, तुम्हाला करायचं काय आहे तर यामध्ये तुम्हाला जास्त काहीच खर्च येणार नाही आहे. तर आपल्याला महाराजांचा एक फोटो, तुमच्या घरी जर फोटो नसेल तर मी विनंती करेन की महाराजांचा एक छोटासा का होईना पण फोटो घ्या. आणि आपल्याला अगरबत्ती जी आहे ती लागणार आहे. अगरबत्ती बघा, तुम्ही आता अगरबत्ती काही लोकं वापरत नाहीत, पण घरगुती जर बनवलेल्या अगरबत्त्या असतील तर तुम्ही त्या घ्या चांगल्या प्रतीच्या, किंवा मग तुम्ही आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळत असलेल्या पंचगव्याची अगरबत्ती घेऊन त्याच्यावरती देखील तुम्ही सेवा जी आहे ती करू शकता. पंचगव्याची अगरबत्ती मी यासाठी सांगते कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं, त्यामुळे ही अगरबत्ती तुम्ही वापरू वापरू शकता. आणि ती का वापरायची आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कशाप्रकारे आपल्याला सेवा करायची आहे ती व्यवस्थित कळेल. तर बघा, आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि ह्या दोन अगरबत्त्या आपल्याला आपल्या महाराजांच्या फोटोपुढे लावायच्या आहेत. आणि या दोन अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. दोन अगरबत्त्या संपायला जास्तीत जास्त अर्धा तास लागेल. एवढा वेळ बसायचं का? तर हो, वेळ काढावंच लागेल, कारण बघा नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे. महाराजांची ही उच्च कोटीची अशी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आणि महाराज नेहमीच म्हणत असतात की जो माझं नाम जप करतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. आणि म्हणूनच ह्या दोन अगरबत्ती पेटवून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, एकवीस दिवसाची अशी आपली ही सेवा आहे. आपल्याला एकवीस दिवस हा म्हणजे ही अगरबत्ती लावून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा जी आहे ती करायची आहे. अगदी तिसऱ्या दिवशीपासून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगरबत्ती लावायची आणि पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आता सेवा तुम्ही कधी कधी करू शकता? तर बघा, सेवा तुम्ही कधीही करू शकता. सेवेला अशी वेळ नाही आहे, तुम्ही कधीही सेवा करू शकता. फक्त महत्त्वाचं अशी वेळ जी आहे ती सेवा करायची तुम्ही अशा वेळेमध्ये की तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही. म्हणजे फोन वगैरे सर्व सायलेंटवरती करून ठेवायचा आणि मुलं तुमची लहान असतील तर ती झोपल्यानंतर तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता. फक्त आपल्याला चालता फिरता ही सेवा करता येणार नाही. आपण ही जी सेवा आहे ती संकल्पयुक्त करणार आहोत. म्हणजे महाराजांना आपल्याला संकल्प करायचा आहे, महाराजांना साकडं घालायचं, त्यांना प्रार्थना करायची, माझ्या घरातील ज्या काही कटकटी आहेत त्या कमी होऊ दे होऊ देत किंवा मग माझी मुलं शांत होऊ देत किंवा मग तुमची बिझनेसची, जॉबची, जॉब लागण्यासाठी, बिझनेसमध्ये काय अडचणी आहेत त्या कमी होण्यासाठी तुमची जी काही तुम्हाला इच्छा आहे ती महाराजांना सांगायची, मनातल्या मनात त्यांना प्रार्थना करायची आहे आणि रोज अगरबत्ती संपेपर्यंत किंवा मग जास्तीत जास्त अर्धा तास तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं, मनात आपल्या नकारात्मक विचार येतील, आळस येईल, झोप येईल, पण काही झालं तरी पण आपलं नामस्मरण जे आहे ते सुरूच ठेवायचं आहे. कारण बघा, हे नकारात्मक विचार जे आपल्या मनात येतात किंवा मग आपल्याला झोप येते, आळस आल्यासारखं होतं, तर हे आपल्याला आपली जी ही सेवा आहे म्हणजे आपली जी काही पूजा आहे ती आपल्याला थांबवण्यासाठीच आपल्याला हे नकारात्मक नकारात्मक विचार जे आहेत ते येत असतात. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपली सेवा जी आहे ती सुरूच ठेवायची आहे. आता बघा, ही आपली सेवा झाल्यानंतर, रोज आपली सेवा झाल्यानंतर ही जी अगरबत्तीची उदी आहे ना ती तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावायची आहे आणि घरामध्ये जे सदस्य, मुलगा मुलगी, मिस्टर तुमचे, सगळ्यांच्या आपल्याला कपाळावरती लावायची आहे, जर लावून घेत असतील तर. नाहीतर मग त्यांना पाण्यामध्ये थोडीशी उदी आपल्याला टाकून, म्हणजे त्यांना समजणार नाही अशा पद्धतीने त्यांना ही पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे प्यायला. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलेलं की अगरबत्ती जी आहे ती निवडताना चांगल्या प्रतीची किंवा मग केमिकल फ्री अशी अगरबत्ती आपल्याला घ्यायची आहे. ही चिमूटभर आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि पाण्याकडे बघत, पाण्याकडे आपल्याला बघायचं आहे, म्हणायचं आहे की माझा मुलगा मुलगी किंवा नवरा माझं सगळं ऐकत आहेत, ऐकायला लागलेले आहेत, ऐकत आहेत. प्रसन्न चेहऱ्याने आपल्याला हे सगळं पाण्याकडे बघून बोलायचं आहे आणि त्यांना हे पाणी जे आहे ते प्यायला द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही जॉबसाठी किंवा तुमच्या बिझनेससाठी ही सेवा करत आहात तर मग हे जी ही जी अगरबत्ती आहे ती पाण्या अगरबत्तीची उदी पाण्यामध्ये टाकायची आणि स्वतः प्यायची आणि म्हणायचं की मला मा माझं जॉबचं किंवा माझ्या बिझनेसचं जे काय आहे ते झा काम झालेलं आहे, होणार आहे, झालेलं आहे. अशा प्रकारे पाण्याकडे बघत प्रसन्न चेहऱ्याने प्रा पाण्याकडे बघायचं आणि हे पाणी जे आहे ते आपण प्यायचं आहे. आणि बघा, ही बाकीची जी रक्षा आहे ना ती तुम्ही घरामध्ये चिमूट चिमूटभर, म्हणजे तो टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये थोडी थोडी आपल्याला ही रक्षा जी आहे ती टाकायची आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात घरातली नकारात्मकता जी आहे ती कमी व्हायला मदत होईल. आणि बाकीची रक्षा तुम्ही तशीच ठेवून द्या, नंतर तुम्ही वापरू शकता. आणि मासिक धर्म जर आला तुम्हाला तर सेवा आपल्याला थांबवायची आहे त्यावेळेला आणि मासिक धर्म संपून गेल्यानंतर तुम्ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करू शकता. त्याचप्रमाणे बघा, सुतक जर तुम्हाला आलं म्हणजे सेवा तुमची सुरू आहे, दहा बारा दिवसाची सेवा झाली आणि सुतक जर आलं तर मात्र तुम्ही ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करू शकत नाही. मग मात्र सुतक तुमचं संपून गेल्यानंतर म्हणजे ते बारा तेरा दिवस होऊन गेल्यानंतर आपल्याला ही जी सेवा आहे ती सुरुवातीपासून पुन्हा सुरू करावी लागेल.
तर बघा, अशा प्रकारे ही एकवीस दिवसांची स्वामींची अत्यंत महत्त्वाची अशी सेवा आहे, अतिशय महत्त्वाची. तुम्ही जितकी विश्वासाने कराल तितकीच प्रभावीपणे तुमच्यासाठी ही काम करणार आहे आणि अनंतपटीने तुम्हाला याचं फळ जे आहे ते मिळेल आणि तुमची कामं जी आहेत ती तितक्याच लवकर होतील. तर ही सेवा जी आहे ती करून बघा तुम्ही, तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम नक्कीच मिळतील. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.